नमस्कार मित्रांनो, मी आज तुमच्यासमोर एक कथा सादर करत आहे, changulpanachi pariksha. एक गरीब शेतकरी आपल्या चांगुलपणामुळे खूप प्रसिद्ध असतो. आर्थिक परिस्थिती चांगली असतानाही तो स्वतःला जमेल तेवढी मदत सर्वांना करायचा. आपल्या शेतात खूप कष्ट करायचा. घरी आलेल्या पाहुण्याला तो कधीच जेवल्याशिवाय जाऊ देत नसे. त्याची पत्नीही चांगली होती. त्याच्या चांगुलपणावर खुश होऊन देवाने त्याची परीक्षा घ्यायची ठरवली. एकदा देव त्याच्या घरी वृद्ध प्रवाशाच्या रूपात जातो. आपल्याला 2 दिवस त्याच्या घरी राहता येईल का ते विचारतो. शेतकरी त्याला होकार देतो. शेतकरी व त्याची पत्नी अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे त्यांची सेवा करतात. पहिल्या दिवशी आल्या आल्या शेतकऱ्याची पत्नी त्या वृद्ध प्रवाशाचे पाय धुते, त्याला प्यायला पाणी देते. शेतकरी त्याला बसायला पाट देतो. शेतकऱ्याची पत्नी आपल्या सुग्रास स्वयंपाकाने त्या प्रवाशाची सुखशांती करते. रात्री शेतकरी वृद्ध प्रवाशाच्या अंगाची मालिश करतो. त्याच्या दमलेल्या पायांना तेल लावून देतो. त्याचा पाहुणचार पाहून देव प्रसन्न होतो. आता देव शेतकऱ्याची अजून कठीण परीक्षा घ्यायची ठरवतो. दुसऱ्या दिवशी स्नान उरकून झाल्यावर शेतकऱ्याची बायको प्रवाशाला चहा नाश्ता आणते. त्यावेळेस प्रवाशाची तिला काहीसा रागीट वाटतो. प्रवासी चहा बेचव आहे असे सांगून ओतून देतो. बशीतला नाश्ता उधळून लावतो. त्या शेतकऱ्याच्या पाडीवर रागवतो, पत्नीवर रागवतो. शेतकऱ्याची पत्नी घडलेला प्रकार शेतकऱ्याला सांगते. थोड्या वेळात शेतकरी तेथे येतो. काही चुकलं माकलं का ते प्रवाशाला विचारतो. प्रवासी त्या शेतकऱ्यावर अजूनच भडकतो. प्रवासी एवढा रागावूनही दोघे शांत चित्ताने व आपलं काहीतरी चूक झाली आहे असे समजून अधिकाधिक चांगल्या प्रकारे प्रवासरूपी देवाची सेवा करतात. रात्री झोपताना शेतकरी प्रवाशाची अजून चांगल्या प्रकारे मालिश करतो, पण देव आपल्या परीक्षेचे काठीण्य पातळी अजून वाढवतो. यावेळेस देव चक्क त्यांची निंदा करतो. त्याला स्वार्थी म्हणतो. त्याने मालिश करण्यासाठी आणलेलं तेल फेकून देतो. एवढं सगळं होऊनही शेतकरी आपला चांगला स्वभाव सोडत नाही. शेवटी देवाला शेतकऱ्याच्या चांगुलपणाची खात्री पटते. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान झाल्यावर देव त्या दोघांना आपल्याकडे बोलावतो. त्याच्यावर प्रसन्न होऊन आपले खरे रूप दाखवतो. दोघेही देवाला साष्टांग दंडवत करतात. देव त्या दोघांना आपल्या परीक्षेत पास झाल्याचे सांगतो. चक्क देवाची सेवा आपल्या हातून घडली म्हणून दोघेही खूप आनंदित होतात. देव त्यांना बक्षीस म्हणून सोन्याच्या मोहरांची पेटी देतो व दोघांना आशीर्वाद देऊन अदृश्य होतो. यातून आपण काय बोध घेणार आहात तर कठीण काळात परिस्थितीही आपण चांगल्या गोष्टीची साथ सोडू नये. चांगल्या गोष्टी नेहमीच चांगले फळ देतात. तसेच कठीण परिस्थितीतही जो आपला धीर सोडत नाही तो यशस्वी होतो. धन्यवाद.